तर जय शिवराय भावांनो, मी तुमचा लाडका नरू. तर आज मी घरी बसून होतो, तर आईचा कॉल आला होता, गटुडं घ्यायला वावरात ये म्हणे. तर मग काय, आईने बोला करणे का तो करणे का. तर सगळ्यात पहिले तर वावरात येऊन पाणी गिनी पिलं भावांनो, कारण की तहान खूपच लागली होती भावांनो. तर मग काय, हे लास्ट गटुडं घेऊन आता चाललो मी रस्त्यावर ठेवायला. तर भावांनो, बैलगाडी यायला तर टाईम होतं, म्हणून मी इथं बसून रील्स पाहत होतो भावांनो. तर मग काय, आले ना आपली फोर व्हीलर. मग काय, फोर व्हीलरमध्ये गटुडं गिटुडं टाकून आता चाललो भावांनो आम्ही घरी. तर भावांनो, आता चाललो मी घरी. तर भावांनो, घरी आल्यावर सगळ्यात पहिले तर गटुडं आमच्या घरी आणलं भावांनो, कारण की दुसऱ्याच्या गाडीत गटुडे होते. तर गटुडं गिटुडं मोजलं भावांनो, आता सोडतो या गटुड्याला, मग भेटू आपण. तर गटुडं गिटुडं सोडून हातपाय धुतलं भावांनो. आता म्हणलं चला बाहेरून मित्रापासून भेटून येऊ म्हणलं. तर भावांनो, आलो आता मित्रांपाशी. तर यांनी तर गप्पा मारत होते भावांनो, म्हणलं आपण पण मारू. तर भावांनो, आता चाललो मी घरी. तर भेटू मग नेक्स्ट vlog ला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करून घ्या भावांनो.